त्यांनी अजून सगळा रिपोर्ट जाहीर केलेला नाही आहे. तो रिपोर्ट त्या ठिकाणी आम्ही पाहणार आहोत. त्याचा परिणाम काय तो आम्ही बघणार आहोत. ओबीसीच्या सर्वेक्षणाच्या संदर्भात राज्य सरकार सकारात्मक आहे, कुठेही निगेटिव्ह नाही आहे. बिहार व्यतिरिक्त कुठल्याही राज्याने, म्हणजे अगदी काँग्रेस प्रणित राज्याने देखील या संदर्भात अद्यापपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही. मी त्या दिवशी देखील अतिशय स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे, आजही सांगतो की ओबीसीच्या संदर्भात बिहार सरकारचे काही आकडे आता बाहेर येत आहेत. त्यांनी अजून सगळा रिपोर्ट जाहीर केलेला नाही आहे. तो रिपोर्ट त्या ठिकाणी आम्ही पाहणार आहोत. त्याचा परिणाम काय तो आम्ही बघणार आहोत. विशेषतः त्याची ऑथेंटिसिटी किती आहे, त्याचा करेक्टनेस किती आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी बघणार आहोत. आम्ही त्या दिवशी देखील सांगितलं आहे की ओबीसीच्या सर्वेक्षणाच्या संदर्भात राज्य सरकार सकारात्मक आहे, कुठेही निगेटिव्ह नाही आहे. पण बिहारने अवलंबली तीच पद्धत अवलंबायची की दुसरी पद्धत अवलंबायची, त्यांनी केलं त्याचा काय परिणाम झाला? कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, देशामध्ये बिहार व्यतिरिक्त कुठल्याही राज्याने, म्हणजे अगदी काँग्रेस प्रणित राज्याने देखील या संदर्भात अद्यापपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर त्या संदर्भातली सगळी माहिती आम्ही घेऊ आणि मग काय कार्यपद्धती करायची, कसं सर्वेक्षण करायचं या संदर्भात माननीय मुख्यमंत्री योग्य वेळी निर्णय घेतील.